शासकीय नोकरी लावून देतो असे आमिष दाखवून बेरोजगारांना लाखो रुपयांनी गंडविणाऱ्या ठकबाजांना मूल पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान पोलिसांनी सोमवारी आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने नाना उर्फ प्रशांत आक्केवार याला 3 दिवसाची पोलीस कोठडी तर राजेश पुद्दटवार याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. मूल नगरपालिका, पंचायत समिती आणि महसूल विभागात शासकीय नोकरी लावून देण्यासाठी नगरपालिकेचे लिपिक राजू उर्फ राजेश पुद्दटवार आणि नाना उर्फ प्रशांत आक्केवार यांनी साईश्वर पुलगमवार यांच्याकडून 10,50,000, मूल येथील राहुल महाजनवार 6,50,000 आणि तालुका क्रीडा अधिकारी विनोद ठाकरे यांच्या मुलाला शासकीय नोकरी लावून देण्यासाठी 28,26,000 घेतले. अनेक दिवस लोटून गेले, मात्र शासकीय नोकरीचा आदेश मिळाला नसल्याने तक्रारकर्त्यांनी राजू पुद्दटवार आणि नाना आक्केवार यांना वारंवार नोकरीच्या आदेशाची मागणी केली, मात्र नोकरीचे आदेश दिलेले नाही. त्यामुळे तिन्ही तक्रारकर्त्यांनी काही दिवसांनी मूल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच राजू पुद्दटवार आणि नाना उर्फ प्रशांत आक्केवार मूल शहरातून पसार झाले. काही दिवस पसार राहिल्यानंतर राजू पुद्दटवार यांनी मूल पोलीस ठाण्यात दिनांक 20 जूनला आत्मसमर्पण केले. राजेश पुद्दटवार यांची जिल्हा कारागृहात न्यायालयीन रवानगी करण्यात आली आहे. तर नाना उर्फ प्रशांत आक्केवार सध्या मूल पोलिसांच्या ताब्यात असून त्याची कसून चौकशी केली जात आहे. या सदर प्रकरणात कोणाचा सहभाग आहे हा याचा तपास मूल पोलीस करीत आहे.